नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काही जाहीरनामे कर्ज माफी जाहीर केलेली आहे आज तारीख आहे अठ्ठावीस मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत कारण सात लाख वीस हजार कोटीचा हजार नाही सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी, कोटी, पा पास पास कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय आम्ही म्हणजे कोण सरकार आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि बाकीचे पण काम साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज याला लागतात साडेतीन लाख कोटी आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वाचार थोडे कमी सव्वाचार चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले मला शाळा त्याला पुस्तकं वया त्यांना युनिफॉर्म त्यांची हॉस्टेल त्यांचा बाकीचा खर्च इतर अनेक प्रकारचे खर्च असतात तुमचे रस्ते लाईट पाणी मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं द्याव्या लागतात ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या मला काल मी कोल्हापूरला होतो तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं लवकर सांगा लोक पैसे भरेनत वाट बघत बसले आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा मी मात्र एक केलं जे पीक कर्जाच्या त्यांचे जे, जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे मी म्हणजे मी एकटं माझ्यावर नाही मी देवेंद्रनाथरावनी नाही तर तुम्हाला वाटायचं हे काय मी, मी मी करत चाललेलं आहे तिघांनी मिळून ते केलेलं आहे आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहेत दुधावाल्यांना जो तुम्ही घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेलं असेल जमा झालेलं नसेल चेअरमन कुठे गेले जमा झाले चाळीस दिवसाच सात रुपयांनी पैसे जमा केलेले आहे अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईन मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू बद्दल शंका मना माझ्या शेतकरी बांधवांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी माझ्या माय करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो एसबी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद